आज पुन्हा एकदा प्रार्थनाचा पाहण्याचा कार्यक्रम होता. मुलाकडची मंडळी घरी येऊन बसली होती, परंतु प्रार्थना अजूनही घरी आलेली नव्हती. प्रार्थनाची मावशी तिच्या आईला म्हणते, काय गं रमा, प्रार्थना अजून घरी नाही पोहोचलीये, पाहुणे येऊन बसलेत, काय सांगायचंय त्यांना आता? रमा म्हणते, ताई मी तिला म्हणाले होते लवकर ये, पण ती नाही आली. आता मी तरी काय करणार? मला तर वाटतं जाणून बुजून उशीर करते ती, कारण सकाळी तिचं आणि माझं भांडण झालं. मी तिला म्हणाले होते की आज मुलगा तुला पाहायला येणार आहे, तर ती चिडून म्हणाली, आई मला लग्नच नाही करायचं, कशाला बोलवतेस त्यांना? मावशी चिडून म्हणते, मग मला आधी सांगायचं नाही, मी त्या लोकांना बोलवलंच नसतं. आता त्यांना काय सांगायचं, काय उत्तर द्यायचं? मी म्हणाले म्हणून आलेत ते येथे. रमा म्हणते, मला वाटलं होतं येईल ती, तू त्यांची माफी माग आणि त्यांना जायला सांग. प्रार्थनाच्या मावशीला खूप राग येतो. ती बाहेर येते आणि या लोकांना सांगते की प्रार्थना कामात अडकली आहे, त्यामुळे ती नाही येऊ शकणार, आम्हाला माफ करा. या लोकांना खूप राग येतो आणि ते तिथून निघून जातात. प्रार्थनाची मावशी खूप चिडलेली असते आणि ती रमाला म्हणते, आता तुझी मुलगी आयुष्यभर बिनलग्नाची राहिली तरी चालेल, परंतु मी पुन्हा स्थळ दाखवणार नाही. तिचं लग्न जमतं की फोन कर मला, आता मी लग्नालाच येईल डायरेक्ट. असं म्हणून प्रार्थनाची मावशी रागाने निघून जाते. रमाला खूप वाईट वाटतं. आज प्रार्थनामुळे आपली बहीण आपल्याला दुरावली, तिचा अपमान झाला, तिचं मन दुखावलं. आज प्रार्थनाला सोडायचं नाही असा विचार ती करते. दोन तासानंतर प्रार्थना घरी येते. रमा तिच्यावर खूप चिडते आणि म्हणते, आता तरी कशाला आलीये, नको येऊ घरी, जा तुझ्या कॉलेजमध्ये. प्रार्थना काहीही बोलत नाही आणि घरामध्ये येते. रमाची बडबड मात्र सुरूच असते. तू कशाला आलीस, आता तरी कशाला यायचंय, किती अपमान झालाय तुझ्या मावशीचा माहितीये का, निघून गेली ती, ते लोक काही नाही बोलले तिला. प्रार्थना म्हणते, आई मी तुला आधीच सांगितलं होतं ना, नको बोलवू कोणाला, तू ऐकत का नाही माझं? रमा चिडून म्हणते, कोणाला बोलवायचं नाही, मग काय आयुष्यभर घरातच बसून राहणार आहेस का? लग्न नाही करायचं का तुला? समाजात राहतो आपण, मुलगी वयात आली की तिचं लग्न करून द्यावं लागतं. प्रार्थना चिडून म्हणते, मला नको सांगू ती समाजरीत. जेव्हा माझे बाबा हे जग सोडून गेले, तू आणि तुझ्या चार मुली, त्यांना खायला नव्हतं. तू रात्रंदिवस कष्ट करून आम्हाला दोन वेळाचं खायला दिलं, स्वतः अर्धपोटी राहिली. तेव्हा कुठे गेला होता तो समाज? तेव्हा त्या समाजाने मदत केली का? उलट काही लोक तुझ्यावर वाईट नजर ठेवत होते. रमाच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती म्हणते, प्रार्थना बाळा, असं काय करतेस तू? आता गेले ना ते दिवस, तू तुझ्या पायावर उभी राहिलीस, तुझ्या तिन्ही बहिणी चांगल्या शिकल्यात, त्याही मोठ्या झाल्यात. मला तुमच्या चौघींची लग्न करायची आहेत. असं तुला घरी बसवून ठेवलं तर तुझ्या बाकीच्या तीन बहिणींची लग्न तरी कशी होणार? माझा नवरा नव्हता म्हणून मला जे भोगावं लागलं ते उद्या तुलाही भोगावं लागेल. बिनलग्नाची तरुण झालेली पोरगी घरात ठेवणं सोपं नसतं. प्रार्थना म्हणते, आई तो काळ वेगळा होता, आजचा काळ वेगळा आहे. आज मुलींना स्वातंत्र्य आहे, त्यांना जसं जगायचं तसंच जगता येतं. लग्न नाही करायचं असलं तर ठीक आहे ना. आणि बोलणारे बोलतच असतात, आपण त्यांच्याकडे नाही लक्ष द्यायचं. आपण जे आयुष्यात ठरवलंय तेच करायचं. रमा पुढे काही बोलणार तेवढ्यात प्रार्थनाच्या तीन बहिणी कल्याणी, निकिता आणि अक्षरा घरी येतात. अक्षरा घरी येताच प्रार्थनाला घट्ट मिठी मारते आणि म्हणते, ताई, I am proud of you. अभिमान वाटतो मला तुझा. तू माझी बहीण आहेस याचा अभिमान वाटतो. प्रार्थनाच्या दुसऱ्या दोन्ही बहिणी कल्याणी आणि निकिता सुद्धा असंच म्हणतात. रमा विचारते, असं काय केलंय प्रार्थनानी जे तुम्ही तिघी तिला इतकं कौतुक करताय? निकिता म्हणते, अगं आई, आज ताईच्या कॉलेजमध्ये सन्मान झाला. आमचे कॉलेजचे प्राचार्य तिच्याबद्दल खूप भरभरून बोलले की इतक्या गरिबाच्या परिस्थितीतून सुद्धा प्रार्थनाने तिचं शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण घेत असताना ती स्वतःच्या पायावर उभी राहिली आणि आज या कॉलेजमध्ये प्रोफेसर आहे. सगळ्यांनी तिच्यासाठी खूप उभ्या राहून टाळ्या वाजवल्यात. आमचंसुद्धा खूप कौतुक केलं, त्यामुळे आज आम्ही खूप खुश आहोत. हे ऐकून रमाला खूप आनंद होतो. ती म्हणते, प्रार्थना खरंच आहेस तू गुणाची, फक्त लग्न करत नाही त्यामुळे आपलं पटत नाही. प्रार्थना रमाचा हात हातात घेते आणि म्हणते, आई मी लग्न करणारच नाही. असं नाही, करेल ना, पण एकदा का माझ्या या तिन्ही बहिणींचं लग्न झालं आणि तुझी सोय झाली की मग लग्न करते. रमा म्हणते, नाही गा पोरी, असं नाही होत. सगळ्यांची सोय करता करता तुझं वय निघून जाईल, मग लग्न होणार नाही. त्यामुळे तू आधी लग्न कर. प्रार्थना एक दीर्घ श्वास घेते आणि म्हणते, ठीक आहे आई, मी लग्न करायला तयार आहे, पण माझी एक अट आहे. लग्न झाल्यानंतर सुद्धा मी माझा संपूर्ण पगार तुला देईल, माझ्या सासरी माझ्या नवऱ्याला नाही देणार. हे ऐकून रमाला मोठा धक्काच बसतो आणि ती म्हणते, वेडी झालीस का तू? असं कोणी नाही करू देणार तुला, तुझं लग्नच नाही होणार. प्रार्थना म्हणते, म्हणून तर मी बोलते, असा मुलगा भेटला तर माझं नशीब, नाही भेटला तर चांगलंच आहे माझ्यासाठी. निकिता रमाला म्हणते, आई तू ताईला नाही बोलण्यामध्ये हरवू शकत, पण तू शोध असा एखादा राजकुमार जो आपल्या राजकुमारीला घेऊन जाईल आणि तिची अटही मान्य करेल. रमा याबद्दल विचार करू लागते. थोड्या वेळानंतर ती तिच्या बहिणीला फोन करते आणि प्रार्थनाच्या या अटीबद्दल सांगते. तेव्हा रमाच्या बहिणीला सुद्धा खूप राग येतो आणि ती म्हणते, तुझ्या मुलीला सांग लग्न करू नको, म्हणजे कोणाच्या डोक्याला त्रास नाही. रमा तिला राग शांत व्हायला सांगते आणि म्हणते, प्रार्थना लग्न करायला तयार नाही म्हणते, पण तू असा एखादा मुलगा शोधून तर पहा, असेल असा एखादा मुलगा तर होऊन जाईल तिचं लग्न. रमाची बहीण हो म्हणते आणि मुलगा पाहायला सुरुवात करते. या घटनेला एक महिना उलटून जातो. रमाला वाटतं की कोणताही मुलगा प्रार्थनेची ही अट मान्य करायला तयार होणार नाही आणि आपल्या प्रार्थनाचं लग्न होणं खूप अवघड आहे. परंतु एक दिवस अचानक रमाच्या बहिणीचा तिला फोन येतो आणि ती म्हणते, नशीब उघडलंय तुझं, भेटलाय असा एखादा मुलगा, तो प्रार्थनाशी लग्न करायला तयार आहे आणि लग्नानंतर प्रार्थना तिचा पगार माहेरी देऊ शकते. ही अट त्याला मान्य आहे. हे ऐकून रमाला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, मग त्यांना लवकरात लवकर पाहण्याच्या कार्यक्रमासाठी बोलावून घे. मावशी हो म्हणते आणि काही दिवसानंतर प्रार्थनाचा पाहण्याचा कार्यक्रम ठरतो. प्रार्थनाला सुद्धा खूप आनंद होतो की तिला असा एक मुलगा भेटलाय जो तिच्याशी लग्न करायला तयार आहे आणि लग्नानंतरही तिच्या पगारावर हक्क दाखवणार नाही आणि ती पगार माहेरी देऊ शकेल. प्रार्थना आणि तो मुलगा राहुल या दोघांचा पाहण्याचा कार्यक्रम ठरतो. या दोघांची पसंती होते. राहुल प्रार्थनाला वचन देतो की लग्नानंतर ती तिचा पगार माहेरी देऊ शकेल. मगच दोघांचं लग्न ठरतं. प्रार्थना आणि राहुलचं लग्न होतं. सगळे खूप आनंदात असतात. लग्नानंतरचे दोन चार महिने तर खूप आनंदात जातात. प्रार्थनाच्या लग्नानंतर नोकरी करते आणि आपला संपूर्ण पगार माहेरी देते. परंतु त्यानंतर मात्र हळूहळू सगळं बदलू लागतं. प्रार्थनाचा पगार होण्याच्या काही दिवस आधीच राहुल तिला म्हणतो की आपल्या घरात एक खूप मोठी इमर्जन्सी आली आहे आणि त्यासाठी थोडे पैसे हवे आहेत, तर तू थोडे पैसे देशील का? प्रार्थनाला वाटतं अडचणीसाठी तर ती पैसा देऊ शकते आणि तिचा अर्धा पगार देते. परंतु हळूहळू हे नेहमीचंच होत चाललं आणि राहुल हा दर महिन्याला काही ना काहीतरी कारण काढून प्रार्थनाकडून पैसे मागू लागतो. आता मात्र प्रार्थनाला संशय येऊ लागतो की राहुल हे जाणून बुजून करतोय. प्रार्थना एक दिवस राहुलला विचारते राहुल, हे काय चाललंय तुझं? तू पहिल्या महिन्याला पैसे मागतो, मी दिले, पण मागील चार महिन्यापासून तू पुन्हा पुन्हा पैसे मागतो, काही ना काहीतरी अडचण आहे असं सांगतोय. मी तर दर महिन्याला असेच पैसे देत राहिले तर माझ्या बहिणींची लग्न, त्यांचं शिक्षण, आईचा आधार हे सगळं कसं होणार? राहुल प्रार्थनावर चिडून म्हणतो, प्रार्थना, तू तुझ्या माहेरच्या कुटुंबासाठी करतेस, मग आम्ही सुद्धा तुझं कुटुंबच आहोत ना, आमच्यासाठी काही केलं तर फरक पडेल का? प्रार्थना म्हणते, राहुल, काहीच फरक पडणार नाही. जसं माझं माहेरचं कुटुंब तसंच हे कुटुंब. मी तुम्हाला सर्वांना आपलं समजते, तुम्हाला मी आपलं मानते, परंतु मला असं दिसतंय की गरज नसताना तू माझ्याकडून पैसे घेतोय आणि हे पैसे मला माझ्या माहेरच्या लोकांना देण्यासाठी कमी पडतायत. लग्नाआधी आपलं असं ठरलं होतं की मी लग्नानंतर सुद्धा माहेरी पैसे देईन, त्याचं काय झालं? राहुल चिडून म्हणतो आणि म्हणतो, एकतर मी तुझ्यावर उपकार केलेत, तुला मी परमिशन दिली लग्नानंतर माहेरी पैसे देण्यासाठी, दोन चार महिने तू पूर्ण पैसे दिलेत आणि आताही अर्धे पैसे देतेस, मग बस झालं, अर्धे पैसे माहेरी द्यायचे आणि अर्धे पैसे माझ्या हातात द्यायचे. यानंतर हे ऐकून प्रार्थनाला जबर धक्का बसतो. ती म्हणते, हे काय बोलतोयस तू? तू मला लग्नाआधी वचन दिलं होतंस, प्रॉमिस केलं होतं, तू हे मोडतोयस का? राहुल म्हणतो, नाही मोडत आहे वचन, अर्धे पैसे देण्यासाठी परवानगी देतोय ना तुला. तू माझ्या घरात राहतेस, खाते पितेस, मजा करतेस आणि पैसे सगळे माहेरी देतेस, हे चुकीचं आहे. प्रार्थना म्हणते, नाही, हे चुकीचं नाहीये, मी या घरात राहते, या घराचे कर्तव्य आणि जबाबदारी पार पाडते आणि मी काय आयुष्यभर माझ्या माहेरी पैसे देणार नाहीये. एकदा का माझ्या बहिणी स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या, माझ्या आईची सोय झाली की मी घरी पैसे नाही देणार, मग सगळे पैसे तुझेच आहेत. राहुल म्हणतो, पण तोपर्यंत कोण वाट पाहिल? लग्नाच्या आधी मी तुला यासाठी होकार दिला होता, त्यानंतर अर्ध्या पैशांबद्दल तुझ्याशी बोलता येईल आणि आता ठरवलंय अर्धे पैसे इथे द्यायचे आणि अर्धे पैसे माहेरी द्यायचे. प्रार्थना चिडून म्हणते, याचा अर्थ तू मला फसवलंयस, हे सगळं तू आधीपासूनच ठरवलेलं होतं आणि मला हे नाही चालणार. राहुल म्हणतो, मग संपूर्ण पैसे माहेरी दिलेले नाही चालणार मला. जर सगळेच पैसे तिकडे द्यायचे असतील तर तूच तिकडेच जाऊन राहा, येथे राहायची गरज नाही. हे ऐकून प्रार्थनाला खूप वाईट वाटतं आणि ती म्हणते, तुझी जर अशी इच्छा असेल तर मी तयार आहे. मी लगेचच खोलीत जाऊन बॅग भरते. राहुल आणि त्याचे आईबाबा तिला थांबवत नाही आणि प्रार्थना तिच्या आईच्या घरी माहेरी परत येते. प्रार्थनाला माहेरी आलेलं पाहून सर्वांना खूप आनंद होतो. प्रार्थनाच्या बहिणी खूप खुश होतात, परंतु रमाला मात्र प्रार्थना अचानक घरी कशी आली यामुळे त्याची काळजी वाटू लागते आणि ती विचारते, प्रार्थना तू अशी अचानक यावेळेस कशी आलीस? प्रार्थना म्हणते, आई मी कायमच्या इथे राहायला आलीये. हे ऐकून सर्वांना मोठा धक्का बसतो. प्रार्थना झालेला सगळा प्रकार सांगते. रमा म्हणते, जावाई बापूंचं बरोबरच आहे ना, लग्नानंतर तुझ्या सगळ्या पैशांवर त्यांचा हक्क आहे आणि ते जसं म्हणतील तसंच करायचं. तसेही ते अर्धे पैसे द्यायला हो म्हणाले होते ना, मग काय प्रॉब्लेम आहे तुला? प्रार्थना म्हणते, नाही आई, एक तर अर्ध्या पैशात तुमचं भागणार नाही आणि दुसरं म्हणजे तो माझ्याशी खोटं बोललाय. लग्नाआधी दिलेलं वचन तो मोडतोय, त्यामुळे मला आता येथे परत नाही जायचं. रमाला समजतं की प्रार्थनाला समजून आता काही फायदा नाहीये. ती दुसऱ्या दिवशी राहुलच्या घरी जायचं ठरवते. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रार्थना कॉलेजला गेल्यानंतर रमा राहुलच्या घरी येते आणि सर्वांसमोर हात जोडून त्यांची माफी मागते आणि म्हणते, तुम्ही प्रार्थनाला असं दूर करू नका, तिला पुन्हा एकदा घरी घेऊन या. यावेळेस मी तुमचे हात जोडते, पाया पडते. पण त्याच वेळेस प्रार्थना तेथे येते आणि म्हणते, आई नाही, तू यांच्यासमोर असे हात नाही जोडायचे. राहुल म्हणतो, मग कशाला पाठवलंय तुझ्या आईला येथे? प्रार्थना म्हणते, मी नाही पाठवलंय, पण शेवटी आई आहे ना ती, मुलीच्या संसाराची तिला काळजी असणारच. राहुलही मलाही नातं मोडायचं नाहीये, पण एकदा स्वतःला माझ्या जागेवर ठेवून पहा. किंवा जर तुझी बहीण येथे असती, तुझे आईबाबा एकटे असते तर तुलाही हाच निर्णय पटला नसता का? राहुलचे बाबा पुढे येतात आणि राहुलला म्हणतात, राहुल, प्रार्थना बरोबर बोलते, आपण तिच्यावर विश्वास ठेवायला हवा. ती म्हणते ना, एकदा का तिच्या बहिणी स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या की मग ती पैसे नाही देणार. मग कशाला इतकं चांगलं नातं मोडतोय? इतकी चांगली बायको तुला आणि सून म्हणून आम्हाला नाही मिळणार. राहुलला त्याची चूक समजते आणि त्याने जे केलं ते चुकीचं केलं आणि तो प्रार्थनाला म्हणतो, प्रार्थना मला माफ कर, मी खूप चुकीचा वागलो. तुला जोपर्यंत पैसे द्यायचे असतील तोपर्यंत तू तुझे पैसे माहेरी देऊ शकतेस, मी काही नाही बोलणार. प्रार्थना म्हणते, मी सुद्धा जोपर्यंत त्यांना गरज आहे तोपर्यंत पैसे देईल, त्यानंतर आपल्या संसारासाठीच आहे हे सगळं. प्रार्थनाचा संसार सावरला हे पाहून रमाला खूप आनंद होतो. त्यानंतर पुढील काही वर्ष प्रार्थना माहेरी पैसे देऊ लागते. तिच्या तिन्ही बहिणी स्वतःच्या पायावर उभं राहतात आणि आईसाठी सोय करतात. त्यानंतर प्रार्थनासाठी सगळे पैसे वापरते. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, आवडली का आजची गोष्ट? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.